लोकसभा निवडणुकीवेळी ओमराजे निंबाळकर यांना थेट भिडणारे उस्मानाबाद अर्थात आत्ताच्या धाराशिव जिल्ह्यातील परांडा विधानसभा मतदारसंघातील नेते म्हणजे तानाजी सावंत. तानाजी सावंत यांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. निवडणूक जरी लढायची असेल किंवा उमेदवारी जरी मिळणार हे निश्चित असलं तरी यंदा त्यांना पराभूत करण्यासाठी ओमराजे निंबाळकरांसोबत अनेकांनी दंड थोपटलेत. त्यामुळे सावंतांना हरवणं शक्य आहे का? काय सांगतोय ग्राउंड रिपोर्ट? कसं असणार आहे भूम परांडा विधानसभा मतदारसंघाचं यंदाचं गणित, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. आता या मतदारसंघाबद्दल बोलायला झाल्यास परांडा विधानसभा मतदारसंघ हा भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात परांडा, भूम, वाशी तीन तालुक्यांचा समावेश होतो. हा मतदारसंघ दोन हजार चार पासून राष्ट्रवादीच्या खिशात आहे. राष्ट्रवादीचे Rahul Mote यांनी दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा या ठिकाणी आमदारकी भूषवली आहे. दोन हजार एकोणीसला मात्र वारं फिरलं. विधान परिषदेवर असलेले तानाजी सावंत यांनी उद्धव ठाकरे यांचा विश्वास संपादन केला आणि ज्या ज्ञानेश्वर पाटलांनी दोन हजार चौदाला शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती, जे दोन वेळा आमदार राहिलेत, त्यांना डावलून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकावेळी तानाजी सावंत यांना Rahul Mote यांच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली आणि दोन हजार एकोणीसला तीन टर्म आमदार राहिलेले Rahul Mote यांचा पराभव झाला आणि तानाजी सावंत जे विधान परिषदेवर होते ते भूम परांडा या विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. दोन हजार बावीसला मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतर तानाजी सावंत यांनी शिंदेंना साथ दिली. बंडानंतर शिंदेसोबत सामील झाल्यानंतर आरोग्यमंत्री म्हणून त्यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. पण त्यानंतर तानाजी सावंत यांची बेताल वक्तव्य वाढतायत. त्या बेताल वक्तव्यांनी जास्त जोर धरलाय. खेकडामुळे धरण फुटलं, सत्तांतर झाल्यानंतर आरक्षणाची खाज सुटली का, मी मुख्यमंत्र्यांचं देखील ऐकत नाही, हाफनिक कडून औषध घेणं बंद करा, अशी वेगवेगळी बेताल आणि विचित्र विधानं त्यांनी दरम्यानच्या काळात केली होती. पण लोकसभा निवडणुकीवेळी केलेली त्यांनी विधानं आता त्यांना संकटात आणणार असल्याची चिन्ह आहेत. असं म्हणण्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीवेळी तानाजी सावंत यांना धाराशिव लोकसभा मतदारसंघात त्यांच्या पुतण्याला उमेदवारी हवी होती, पण ती मिळाली नाही. त्यामुळे सावंतांनी मनाच्या विरुद्ध जाऊन अर्चना पाटील यांचा प्रचार जोराने केला असं सांगितलं जातं. पण याच दरम्यान ते म्हणाले, खासदार ओमराजे निंबाळकर यांना खासदारकीचं तिकीट मिळावं यासाठी मी उद्धव ठाकरेंना दहा कोटी रुपये दिले होते, असा गौप्यस्फोट तानाजी सावंत यांनी प्रचारादरम्यान केला होता आणि हे विधान ते वारंवार करत होते. आता यामुळे झालं काय तर रवींद्र गायकवाड हे यंदा देखील शिंदे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. आता यंदा म्हणायचं कारण म्हणजे दोन हजार चौदाला ते धाराशिवचे खासदार राहिलेत.
असं असताना दोन हजार एकोणीसला इच्छुक असताना त्यांचं तिकीट कापण्यात आलं आणि ओमराजे निंबाळकरांना खासदारकीसाठी तिकीट देण्यात आलं. मग रवींद्र गायकवाड यांचं तिकीट कापण्यास सावंतांनी महत्वाची भूमिका बजावली होती का, असा सवाल त्यांच्या या विधानामुळे उपस्थित होतो. सध्या गायकवाड आणि सावंत हे एकाच गटात आहेत. मग येणाऱ्या निवडणुकीत त्यांना म्हणजेच गायकवाड हे तानाजी सावंतांना मदत करतील का, हे पाहावं लागणार आहे. आघाडीत ही जागा ठाकरे गटाला सुटली तर ज्ञानेश्वर पाटील यांना उमेदवारी मिळू शकते, ते इच्छुक आहेत. पण तानाजी सावंत यांच्या विरोधात Rahul Mote हे देखील प्रबळ दावेदार मानले जातात. उमेदवार कोणीही असो, ओमराजे निंबाळकर त्यांना शंभर टक्के मदत करतील अशी दाट शक्यता आहे आणि आघाडीतील हा गुंता यासाठी सुटणं देखील महत्वाचं आहे. आता हे सगळं गणित असं असलं तरी सावंत यांची विकास कामं महत्वाचं म्हणजे भूम, परांडा, वाशी तालुक्यात त्यांनी एम I D C मंजूर करून घेतली. भूम, परांडा, वाशी ही तिन्ही शहरं उद्योगनगरी ते बनवणार आहेत असं त्यांनी दावा केला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती योजना भूम, परांडा, वाशी तालुक्याच्या दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती योजना ही सावंतांनी स्वखर्चातून राबवली आहे. चार मे दोन हजार सोळा साली ही योजना लोकार्पित होऊन नद्या, नाले, तलाव यांच्यातील गाळ काढण्यासाठी मोहीम सुरू झाली. या योजनेच्या माध्यमातून सातशे किलोमीटरचं काम झालं. धरण क्षेत्रात एकूण चार टी एम सी पेक्षा अधिक तर जमिनीत बारा टी एम सी पेक्षा अधिक भूजल साठा वाढला. आरोग्यमंत्री असल्यानं त्यांनी त्यांच्या जिल्ह्यात अनेक शिबिरं राबवल्याचं दिसून येतं. पंढरपूर येथील महाआरोग्य शिबिर याद्वारे पंचवीस लाखाहून अधिक वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा व औषधोपचारांचा लाभ त्यांनी आरोग्यमंत्री म्हणून पुरवला. देहू, आळंदी ते पंढरपूर पालखी मार्गावर प्रत्येक पाच किलोमीटर अंतरावर आपला दवाखाना कार्यरत केला. मोफत आरोग्य सेवा व औषधांचं वाटप केलं. वारीमध्ये तात्काळ सेवा पुरवण्यासाठी बाईक अँब्युलन्स आणली. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा फायदा नक्कीच निवडणुकीत तानाजी सावंत यांना मिळणार आहे. ग्राउंड रिपोर्ट बद्दल त्यांच्याविषयी बऱ्यापैकी चांगलं मत आहे. याशिवाय आता तानाजी सावंत यांच्याबद्दल सांगायचं झालं तर पुणे आणि सोलापुरातील बार्शी येथे तानाजी सावंत यांच्या शिक्षण संस्था आहेत. साखर कारखानदारी क्षेत्रातील मोठं नाव म्हणून तानाजी सावंत यांच्याकडे बघितलं जातं. तसेच पुणे जिल्ह्यात त्यांचं जे एस पी नावानं शिक्षण संस्था आहे. यामुळे मॅन, मनी आणि मसल पॉवर या सगळ्यात तानाजी सावंत प्लस पॉइंट मध्ये आहेत. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, मोटे पुन्हा मतदारसंघ मिळवतील का? तानाजी सावंत यांना ते हरू शकतील का, की मग ज्ञानेश्वर पाटील त्यांच्या विरोधात उभं राहतील? कोण तानाजी सावंत यांच्यासाठी तगडा उमेदवार ठरेल? आणि असं असलं तरी तानाजी सावंत भूम परांडा विधानसभेचे पुढचे आमदार ठरतील का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.